खासदार dhananjay mahadik यांच्या संकल्पनेतून 16 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं आणि भव्य असं भीमा कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शन 21 ते 24 फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. शेतकऱ्यांना शेतीसाठी उपयुक्त असलेली माहिती मिळण्याबरोबरच शेतीसाठी आवश्यक असणारं साहित्य एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदाच्या प्रदर्शनाचं खास आकर्षण म्हणून जगातील सर्वात उंच हरियाणातील विधायक नावाचा 7 वेळा नॅशनल चॅम्पियन मिळालेला मुऱ्हा जातीचा रेडा असणार आहे. त्याचप्रमाणे देश-विदेशातील विविध नामांकित कंपन्यांचा सहभाग प्रदर्शनात असून विविध जातीवंत जनावरं, पशुपक्षी, तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे, अशीही माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली. यंदा सलग 16व्या वर्षी Kolhapur आत भीमा कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. याबाबतची माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली. या प्रदर्शनाचं उद्घाटन 21 फेब्रुवारीला दुपारी 4:30 वाजता महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. यावेळी माजी आमदार महादेवराव mahadik, आमदार अमल mahadik, खासदार धैर्यशील माने आणि विविध लोकप्रतिनिधी उपस्थित असणार आहेत, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. प्रदर्शनामध्ये देशविदेशातील विविध प्रचलित कंपन्यांचा समावेश आहे. याचबरोबर पशुपक्षी पालन, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शेतकऱ्यांना उपयुक्त मार्गदर्शन, तज्ज्ञांची व्याख्यानं आणि विविध कंपन्यांचे उत्पादन, शेतकऱ्यांसाठी विविध तंत्रज्ञान उपयुक्त माहिती देणारं हे सर्वात मोठं प्रदर्शन असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य, दिव्य आणि मोठं असणारं भीमा कृषी प्रदर्शन 21 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी या दरम्यान Kolhapur या ठिकाणी संपन्न होणार आहे. कृषी आणि शेतीविषयक 400हून अधिक स्टॉल्स शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असणार आहे, ज्याच्यामध्ये नवीन तंत्रज्ञान, नवीन खतांचे प्रकार, नवीन वाण, बी बियाणं, खतं, तणनाशकं, अवजारं याची माहिती आणि विक्री हे मोठ्या प्रमाणात तिथं उपलब्ध आहे. त्याचा लाभ शेतकरी घेत आहेत.
या प्रदर्शनामध्ये 450 पेक्षा अधिक कृषी कंपन्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या नेतृत्वाखाली 200 बचत गटांना मोफत स्टॉल देण्यात आले आहेत. 4 दिवस या ठिकाणी शेतकऱ्यांना bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं मोफत झुणका भाकरी दिली जाणार आहे. या प्रदर्शनात लाल कंधारी गाय, पंढरपूरमधील गाई, संकरित गाई म्हशी, जाफराबादी, उस्मानाबादी शेळी, बोकड, कडकनाथ कोंबडी, ससे, पांढरे उंदीर तसंच कुक्कुटपालन, इमू पालन, वेगवेगळ्या जातीच्या कोंबड्या, बैल, घोडे, पशुपक्षी, विविध जनावरांच्या जाती पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर पीक स्पर्धा, पुष्प स्पर्धा, विविध जनावरांच्या स्पर्धा, खाद्य महोत्सव स्पर्धा होणार आहेत.
जगातील सर्वात उंच असलेला हरियाणाचा मुऱ्हा जातीचा रेडा या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
प्रत्येक वर्षी जनावरांचं म्हणजे पशुपक्षी प्रदर्शन आपण घेतो. यामध्ये सुद्धा राज्यभरातून जनावरं उपलब्ध असणार आहेत, उपस्थित होणार आहेत. याचं आकर्षण, मुख्य आकर्षण जे आहे ते म्हणजे हरियाणाहून येणारा मुरा जातीचा जगातील सर्वात उंच असणारा विधायक नावाचा रेडा, जो 7 वेळा नॅशनल चॅम्पियन झालेला आहे, तो या पशुपक्षी विभागाचा मुख्य आकर्षणाचा भाग शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असणार आहे. महिला बचत गटांचे 200 स्टॉल्स इथं असणार आहेत, ज्यांनी आपल्या उत्पादित केलेल्या वस्तू आहेत त्याच्यासाठी एक बाजारपेठ आपलं उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयांवर चारही दिवस सेमिनार्स होणार आहेत, ज्याच्यामध्ये विविध विषय घेतले आहेत. दूध उत्पादन असेल, मत्स्य उत्पादन असेल किंवा ऊसा संदर्भातली माहिती असेल, हे सगळं आहे. महाराष्ट्र शासन, जिल्हा परिषद आणि कृषी विभाग यांच्या माध्यमातून जिल्ह्याभरातून सर्व फुलं, फळं, भाजी यांचं तिथं प्रदर्शन असणार आहे.
4 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात दुपारच्या सत्रात कृषी तज्ज्ञांची व्याख्यानं दुपारी 12 ते 4 या वेळेत होणार आहेत. यामध्ये प्राध्यापक प्रशांत पवार, डॉक्टर विष्णू कुंडलिक गरांडे, डॉक्टर संजय आसवले आणि डॉक्टर अशोक दत्तात्रय कडलग, डॉक्टर सुरेश मगदूम यांची विविध विषयांवर मार्गदर्शनपर व्याख्यानं होणार आहेत. तर 24 फेब्रुवारीला समारोपाच्या दिवशी हिवरे बाजारचे पद्मश्री विजेते सरपंच पोपटराव पवार यांचं विशेष मार्गदर्शन होणार आहे. 24 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता सांगता समारंभ आणि बक्षीस वितरण समारंभाला Kolhapur चे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील उपस्थित असणार आहेत. या कृषी प्रदर्शनात अनेक प्रसिद्ध आणि नामवंत कंपन्या सहभागी होत आहेत. प्रदर्शनाच्या निमित्तानं कृषी क्षेत्रातील विविध पुरस्कारांसह भीमा जीवन गौरव, भीमा कृषीरत्न पुरस्कार दिले जाणार आहेत. तसंच तांदूळ महोत्सवही होणार आहे. तसंच प्रदर्शनस्थळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम 3 दिवस होणार आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांसह नागरिकांनी कृषी प्रदर्शनाला उपस्थिती लावावी असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलंय.
परिपूर्ण प्रदर्शन आहे. यामध्ये मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित असतात, शेतकरी उपस्थित असतात. आपणही सगळ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
हाऊस ऑफ इव्हेंटच्या संयोजनातून होणाऱ्या कृषी प्रदर्शनाला कृषी आणि किसान कल्याण मंत्रालय, शेती विभाग महाराष्ट्र राज्य, पशुसंवर्धन विभाग, आत्मा, जिल्हा परिषद Kolhapur, SCPAC यांचं सहकार्य लाभल्याचंही खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला doctor JP Patil, doctor Ajit Shinde, doctor Sunil Katkar, Sarjerao Dhanawade, Suhas Deshpande, Ashok Siddhanirle, Dilip Dalvi, Sujit Chavan उपस्थित होते.
दरम्यान सायंकाळी खासदार dhananjay mahadik यांनी कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणी भेट दिली. उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेऊन पशुपक्ष्यांना आणि जनावरांना उन्हाच्या झळा बसू नयेत यासाठी पत्र्याच्या मांडवाऐवजी उष्णतारोधक नव्या प्रकारचा मांडव पशुपक्षी विभागात उभारण्यात आलाय. त्याची पाहणी खासदार mahadik यांनी केली. तसंच शासकीय अधिकाऱ्यांनी खासदार mahadik यांची भेट घेऊन प्रदर्शनाबाबत चर्चा केली. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक उमेश पाटील, जालिंदर पांगरे, नामदेव परीट, अरुण भिंगारदेवे, युवराज पाटील, संतोष पाटील, सर्जेराव धनोडे, डॉक्टर सुनील काटकर, अशोक सिद्धनेर्ले यांच्यासह dhananjay mahadik युवा शक्तीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.